जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील शहाणा येथील शासकीय आदिवासी मुलांची आश्रमशाळा ही मागील गेल्या 52 वर्षांपासून उन्हा तान्हात व पाण्यात भिजत उघड्यावर जेवतात 350 आदिवासी विद्यार्थी, शासकीय आदिवासी आश्रमशाळा भरते भाड्याच्या कौलारू घरात, काम अडवणाऱ्या वनविभागाच्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची बिरसा फायटर्सची मागणी. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील शहाणा येथील शासकीय मुलांची आश्रमशाळा ही मागील गेल्या 52 वर्षांपूर्वी सुरू झालेल्या शासकीय माध्यमिक आश्रमशाळेची शासकीय इमारत बांधकामास वनविभागाची परवानगी मिळावी, शाळा इमारत बांधकामास उपविभागीय वनअधिकारी, वनविभाग नंदुरबार कार्यालय हे जाणीवपूर्वक परवानगीस दिरंगाई करीत आहेत, याबाबत तात्काळ कार्यवाही करावी, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. 52 वर्षापूर्वी सुरू झालेल्या शहादा तालुक्यातील शहाणा येथे शासकीय आदिवासी आश्रमशाळेला अद्याप शासकीय इमारत नाही. इयत्ता पहिली ते दहावीचे एकूण 350 आदिवासी विद्यार्थी या शाळेत शिकतात. शाळा खाजगी भाड्यांच्या इमारतीत भरत आहे. ही अत्यंत खेदाची बाब आहे. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प नंदुरबार अंतर्गत एकूण 32 शासकीय आदिवासी आश्रमशाळांचा समावेश होतो. त्यापैकी 27 शाळांना शासकीय इमारत आहे. चार शाळांचे इमारत बांधकाम सुरू आहे. फक्त शहाणा येथील आश्रमशाळेला अद्याप इमारत नाही. खाजगी कौलारू इमारतीची दयनीय अवस्था आहे. त्यामुळे या शाळेत शिकणा या 350 विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत. सरकार विकासाच्या मोठमोठ्या गप्पा मारत आहे, परंतु सर्वसामान्यांपर्यंत सोयी सुविधा पोहोचत नाहीत. त्याचे हे चित्र आहे. आदिवासी विकास विभाग अंतर्गत आदिवासी विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी शासकीय आश्रमशाळा चालविल्या जातात, परंतु 52 वर्षे झाले तरी आदिवासी विकास विभागाचे शासन शहाणा आश्रमशाळेला इमारत देऊ शकले नाही. आदिवासी विकास विभागाला दरवर्षी हजारो कोटी रुपये निधी दिला जातो, तरीही शहाणा सारख्या गावात आश्रमशाळेला अद्याप इमारत नाही. शाळेला इमारत नसल्यामुळे विद्यार्थ्यांना भौतिक सुविधांच्या अभावामुळे शैक्षणिक नुकसान होत आहे. शासकीय माध्यमिक आश्रमशाळा शहाणा या आश्रमशाळेला लवकरात लवकर इमारत बांधण्यास परवानगी द्यावी. उपविभागीय वनअधिकारी कार्यालय, वनविभाग नंदुरबार कार्यालयास तसे निर्देश द्यावेत, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात आली आहे. शहादा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
गेल्या 52 वर्षापासून शहादा तालुक्यातील शासकीय माध्यमिक आदिवासी मुलांची आश्रमशाळा शहाणा येथे आमचे आदिवासी विद्यार्थी उन्हातानात व पावसाळ्याच्या पाण्यात भिजत जेवत आहेत. स्वातंत्र्याच्या 78 वर्षानंतरही येथील आदिवासी विद्यार्थी.
हे झोपडीच्या शाळेमध्ये जे कौलारू इमारत आहे त्या भाड्याच्या खोलीमध्ये शिक्षण घेत आहे. केवढी ही दुर्दैवाची बाब आहे. सरकार आदिवासी विकास विभागासाठी शेकडो निधी देत असतो, हा शेकडो निधी जातो तरी कुठं? आदिवासी विकास विभाग अजूनही शहाणासारख्या आमच्या आदिवासी भागामध्ये आदिवासी विद्यार्थ्यांसाठी इमारत देऊ शकली नाही, ही केवढी दुर्दैवाची बाब आहे. या आश्रमशाळेमध्ये पहिली ते 10वीपर्यंतचे वर्ग असून 350 आमचे आदिवासी विद्यार्थी शिकतात. भौतिक सुविधा नसल्यामुळे या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. गेल्या अनेक वर्षापासून या गावातील आमचे बिरसा फायटरचे राज्याध्यक्ष गोपाल भंडारी हे वन विभागाकडे या शाळेची इमारत व्हावी म्हणून पाठपुरावा करत आहेत. आमची बिरसा फायटर संघटना सुद्धा गेल्या अनेक वर्षापासून वन विभागाकडे पाठपुरावा करत आहेत, परंतु वन विभागाचे काही गेंड्याच्या कातडीचे अधिकारी हे यांना आमच्या आदिवासी विद्यार्थ्यांचं हे दुःख समजत नाही आहेत. त्यांचे विद्यार्थी जर अशा पद्धतीने उन्हातानात व भिजत जर शिकत असले असते तर त्यांना याची जाणीव राहिली असती, परंतु हे जे अधिकारी आहे हे जाणीवपूर्वक या विभागातून त्या विभागात, या कार्यालयातून त्या विभागात फायली फिरवत आहेत आणि या शाळेचं काम ते होऊ देत नाही आहेत, काम अडवत आहेत. म्हणून अशा काम अडवणाऱ्या अधिकाऱ्यांना नोकरी करायची अजिबात गरज नाही. नोकरीवर राहण्याचा, पदावर राहण्याचा बिलकुल यांना अधिकार नाही. म्हणून यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. या विद्यार्थ्यांना शाळेची इमारत मिळाली पाहिजे अशी आम्ही मागणी करत आहोत. या नंदुरबार जिल्ह्यामध्ये आदिवासी आश्रमशाळा, एकूण आश्रमशाळा 32 आहेत, त्यापैकी 27 शाळांच्या इमारती बांधून झाल्या आहेत. 4 इमारतीचं बांधकाम सुरू आहे. फक्त एकमेव ही आश्रमशाळा आहे शहाणा गावाची. या शाळेला हे वन विभाग आडकाठी घालत आहे, यांना इमारत बांधकामास परवानगी देत नाही आहे. म्हणून या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक नुकसानाला सर्वस्वी जबाबदार हे अधिकारी आहेत. या माजलेल्या अधिकाऱ्यांवरती कारवाई झाली पाहिजे अशी आम्ही मागणी करत आहोत आणि अशीच मागणी आम्ही निवेदन देऊन माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे निवेदन दिलेलं आहे. जर का लवकरात लवकर आमची मागणी मान्य झाली नाही तर या गावकऱ्यातील लोकांना घेऊन, पालकांना घेऊन, विद्यार्थ्यांना घेऊन आम्ही या कामासाठी आमच्या संघटनेतर्फे तीव्र आंदोलन छेडणार आहोत.